नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही? मस्तच असाल. तर मित्रांनो, काय चाललंय काय नाही तुमचं? तर मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या PB Telange YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुमचा सपोर्ट असंच राहू द्या, हीच आमच्या मनाची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आज मुद्दा हे आहे की आज पूजा मॅडमची तब्येत थोडीशी खराबच आहे, अजून ती झोपलेलीच आहे, त्याच्यामुळं ब्लॉग वगैरे काही बनवला नाही. तर मित्रांनो, ब्लॉग मी बनवत आहे आज. तर मित्रांनो, 2 दिवसामध्ये काय आहे तुम्हाला पण माहिती आहे, सांगण्याची काही गरज नाही. तर मित्रांनो, आवडता सण म्हणजे आपली होळी. बुरा न मानो होली है. तर मित्रांनो, होळी आहे, होळीची तयारी चालू आहे का नाही? तर मित्रांनो, जे होळी आपल्या गावात, आपल्या म्हणजे ज्या गावात आपला जन्म झालाय ना, त्या गावातली जी होळी असते ना, ती कुठंच नसते बरं का. जे आपल्या गावात जी होळी आहे ना, ती खरी होळी. अहो, मी माझ्या लहानपण म्हणजे आत्ता जसं कमवायला लागलो त्याच्या पहिलं आम्ही 8 दिवस आधीच प्रत्येकाच्या घरी जाऊन असं बोंबलत वर्गणी मागायचो होळीसाठी, लाकडं चोरी करायचो लोकांचे. असं पुढच्या साईडला होळी पोरं मागायला लागली की मागच्या मागे लाकडं घेऊन जायचे. जवळपास नाही म्हटलं 10 फुटाची होळी करायचो. आणि ह्या पुणे सिटीमध्ये होळी अजिबात नसते. 4 गौऱ्या आणतात आणि 4 गौऱ्या आणून त्याला पेटवतात, त्याच्यातच हरभरे टाकतात थोडेसे. म्हणजे जे त्योहार आहे रिअलमध्ये, म्हणजे रिअलमध्ये काय आहे की बोंबलावं लागतंच. होळीच्या गौऱ्या 5, लाकडं दोन्ही 7, बोंबलतो ना जे आपण, ते इकडं बोंबलत नाही. तर अहो, आम्ही तर बामण ब्राह्मण ह्या लोकांना एवढं काय काय बोलायचो, कारण ते लोक काही पैसे द्यायचे नाही ह्या गोष्ट. ते कसं आहे, होळी होळी आहे अशी की पहिलं रॉकेल असायचं, रॉकेल आणण्यासाठी पैसे, मग हे लोकांना आपण वर्गणी म्हणून मागायचो तर तो रॉकेल आणायचो, गोल गोल सगळी पोरं होऊन बोंबलायची, त्याला वरती आपलं एरंडीचं फाटा लावायचं, मग त्याला एक माळ घालायची. माळ म्हणजे साखराची आपली जी आपण घरी करतो ना, ती माळ घालायची. तर मित्रांनो, हे सगळं करून आपण होळी पूर्ण करायची गावात. आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदनला पूर्ण अख्खं गाव सगळं धुलिवंदन त्याच राखेनं धुलिवंदन खेळतात खरं तर, कारण होळीच्या राखेनंच, होळीची जी राख असते ना, त्याच्यानंतर धुलिवंदन असते दुसऱ्या दिवशी, म्हणजे रंगपंचमी. दुसऱ्या दिवशीच रंगपंचमी मनवतात आणि त्याच खऱ्या दिवशी रंगपंचमी असती. तेच राख घेऊन जे लावतो ना त्यालाच खरं तर रंगपंचमी. पण पत्रे असं आपलं कॅलेंडरनुसार रंगपंचमी काही जागी 5 दिवसांनी आहे. मग हे आता नवीन नवीन, पण खरं तर धुलिवंदनच्याच दिवशी. आता आमच्या उदगीर ठिकाणी तर सगळीकडं होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन होते, त्या दिवशी रंग खेळणं सगळ्या गोष्टी त्या दिवशी, कर पण त्या दिवशीच असते. म्हणजे होळीच्या दिवशी गोड खायचं आणि करीच्या दिवशी म्हणजे धुलिवंदनच्या दिवशी तिखट खायचं, हे ठरलेलंच असते लातूर जिल्ह्यामध्ये. पण हे इकडल्या भागामध्ये, पुणे भागामध्ये थोडं वेगळं आहे. आणि तरी तुम्हाला आमच्यातर्फे, आमच्या परिवारातर्फे तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कलर खेळा, मजा करा, एन्जॉय करा. होळी आज लवकरच आहे, 2 दिवसातच होळी आहे. कृपया मित्रांनो होळीचा आनंद तुम्ही सर्वांनी घ्या. तर पूजा मॅडम बघतच आहे की पूजा मॅडमची थोडी तब्येत खराब आहे हो आमच्या पूजा मॅडम. ए पूजा, होळीला जायचं का गावाला? हा जायचं म्हणायला लागले मित्रांनो.
हो जायचं.
होळीला गावाकडंच मजा आहे, इथं काहीच नाही. गेल्या वर्षी बघितलं आम्ही, काय नाही, आमचे 2-3 मेंबर होते तेवढंच आम्ही असं तेवढं तिथल्या तिथं होळी करून बोंबललो, तेवढंच केलं. पण आता ह्या वर्षी तर काहीच नाही, त्याच्यामुळं होळी करावं हे इच्छा पण नाही. तर मित्रांनो होळी काहीच नाही ह्या वर्षी, तर होळी बघूया, तरी तुम्ही एन्जॉय करा सगळ्या गोष्टींना. तर पूजा 2 शब्द मांडणार आहे, त्यासाठी उठून बसलेली आहे. तर पूजा मॅडम तुमचे 2 शब्द तुम्ही सांगू शकता. स्टार्ट.
तर मित्रांनो सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना होळीच्या रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ॲडव्हान्समध्ये
तर मित्रांनो काय चालले काय नाही, थोडीशी तब्येत खराब होती म्हणून मी काय व्हिडिओ बनवले नाही. तर
काय खराब नव्हते मित्रांनो, उगाच जेवण कमी केले की अशी तब्येत खराब होते. जेवण करणार झाले काय नाही, माझे टेन्शन घेवलेले, कारण माझी डोक्याची केस चाललीत म्हणून. मी टाकलं व्हायला लागलो म्हणून ती पोरगी टेन्शन घ्यायली बा.
काय नाही मित्रांनो, थोडं वातावरण खराब असल्यामुळं तब्येत खराब होते, तर काय नाही.
तर मित्रांनो वातावरण खराब आहे त्याबद्दल काय नाही, पण आज मी दवाखान्यात हिला घेऊन गेलो होतो. मस्त डॉक्टरनी एक टुचुकन इंजेक्शन दिलेलं आहे तिला, त्याच्यामुळं आज थोडा चेहरा खुलून आलेला आहे. तर मित्रांनो होळीच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या दोघांतर्फे सर्वांना, तुमच्या कुटुंबांना.
आमच्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना,
पण तुम्ही होळी एन्जॉय करा, कलर खेळा, सगळ्यांना लावा, पण शेजारी पाजारी बायांना लावू नका.
आम्ही पण ब्लॉग त्या दिवशी व्हिडिओ बनवतो.
नसतं एखादी बाई हशी कान्याखानी हानी तर गपचूप बसावं लागतंय. त्यासाठी बायांना लावायचं नाही, माणसांना लावा.
आणि म्हणजे ज्या दिवशी होळी आहे ना त्या दिवशीचं पण मी व्हिडिओ बनवते.
जेवढं झालं मी तेवढं बनवते व्हिडिओ, कारण त्या दिवशी काय करते काय नाही ते पण दाखवते तुम्हाला. परत दुसऱ्या दिवशी.
तुम्हाला होळीच्या दिवशी कळेल काय करतात काय नाही सगळं. तर मित्रांनो, एवढे बोलून आमचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.